नमस्कार मी पंजाब डक्क आणि आजपासून महाराष्ट्राचा शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की काय झालं की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की पाऊस येणार मी त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही मग राज्यात मग पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक पहिल्यापासून मी सांगतो की एक तुम्ही काय करा कॅलेंडरमध्ये एक तारीख लिहून ठेवा दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार पाच सहा सात सा, डिसेंबरच्या दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रात हे कावकर येणार हे दरवर्षीचा वर्ष नवर्षेचा हा अंदाज कायम लिहून घ्या पण राज्यात सध्या तरी नाही पाऊस मग तुम्हाला सांगू इच्छितो काय होणार आहे एक बंगालच्या खाणीमध्ये एक चक्रीवादळ आहे ते काय होईल सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस ला लँडफॉल होईल लँडफॉलमध्ये जमिनीच्या ते समुद्राच्या बाहेर निघाल पण ती पाऊस मग एखाद्या आपल्या महाराष्ट्राकडे काय होईल एकोणतीस तीस एकतीस आणि एक दोनच्या दहा एक दोन डिसेंबरच्या दरम्यान ते मग काय होईल महाराष्ट्राकडे ते पाऊस थोडाफार येऊ शकतो आपल्याकडे थंडी म्हणून असं काही एवढा काही का मोठा सध्या तरी पाऊस नाही म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा फक्त काय होणार ते चक्रीवादळ येत असल्यामुळे ते चक्रीवादळ ते म्हणजे ते, ते काय होईल त्याचा थोडा दे आभाळ देखील येणार आहे अठ्ठावीस नंतर त्याच्यानंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्याच्यानंतर जर आपल्या इकडली थंडी जर कमी झाली तर मग ते पाऊस आपल्याकडे येऊ शकतो त्याचा अंदाज आपण सविस्तर देऊन पण सध्या तरी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कसला पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे ते चक्रीवादळ काय होईल तामिळनाडू तामिळनाडूकडून आंध्र प्रदेश आंध्र प्रदेशकडून केरळ कर्नाटक असं इथून कर्नाटकमधून अरबी समुद्राकडे कर जाईल अरबी समुद्राकडे जात असताना त्याच्या एका पंखाद्वारे काय होईल एखाद्या वेळेस मग ड एको अठ्ठावीसशे एकोणतीस नोव्हेंबर ते दहा पाच डिसेंबरच्या दरम्यान मग राज्यात एक तुरळक पावसाचा अंदाज येऊ शकतो असा खूप काय मोठा नाही पडणार पण राज्यात मग ते पण पाऊस कुठं पडू शकतो मग ते पडला तर मग तुम्हाला सांगू इच्छितो नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर कर्नाटक तेलंगणा आंध्र प्रदेश तो। तो माराश्टा। माराश्टा तो तो त्या परिसरात होतो पण असा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी आता वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा हरभर पेरायचा असेल तर त्यांनी पेरू शकता आणि त्याच्यानंतर गहू देखील पेरू शकता थंडीचं वातावरण आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आता पंचवीस तारखेपर्यंत खूप थंडी राहणार आहे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण होणार आहे म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात देतात फक्त राज्यात मात्र ते चक्रीवादळ आल्याच्यानंतर आन तेलंगणा आपलं तामिळनाडू आंध्र प्रदेश केरळ कर्नाटक त्या राज्यात मात्र चांगला पाऊस पडणार त्या चार राज्यात पाऊस पडत असल्यामुळे आपल्याकडे काय होईल अठ्ठावीस ते पाच डिसेंबरच्या दरम्यान मग आपल्या इकडे थोडाफार पाऊस येऊ शकतो त्याचा अंदाज आपण नंतर दिला जाईल पण सध्या तरी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कसलाही पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक बदल झाला लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद